नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे उखाणा कोल्हापूरचा. गंगेच्या काठावर कोल्हापूर वसले, महालक्ष्मीच्या वास्तव्याने पवित्र झाले. वास्तव्य तुळजाभवानीचे, डोंगरी ज्योतिबाचे, पन्हाळी ताराराणी शिवबांचे, पुरोगामी शाहूंचे, भूमी ही शूरवीरांची, बलाढ्य गव्यांची, राधानगरी धरणाने चिंता मिटली सर्वांची. सुरुवात येथे मराठी चित्रपटांची, जन्मभूमी व्ही. शांतारामांची, लावणी ठसक्याची, पंढरी ही कलेची, कलाज्ञानाचे पीठ येथे शिवाजी विद्यापीठ नाव तयाचे, साथीला उभे राजाराम भले, जीवन साकारले अनेक पिढ्यांचे. कोल्हापुरी साज ठुशी, बहरली ती गुजरी, चामड्याला मान देई चप्पल कोल्हापुरी. शेती ऊसाची, बाजारपेठ गुळाची, तालीम कुस्त्याची, खासबागला साठमारी हत्तींची, शाहू स्टेडियमला मॅच रंगे फुटबॉलची. कांदा लसूण मसाला, रस्सा तांबडा पांढरा, मिसळ भेलीचा नादच खुळा, पिझ्झा हेवनचा, चहा सलगरचा, वडा श्यामलचा, चिवडा दीपकचा, मिठाई जसवंतची, चंगल मस्त खवय्यांची. रंकाळा चौपाटी, रेड्याची टक्कर, पापाची तिकटी, व्हीनस कॉर्नर, गंगावेश, कावळा नाका, कसबा बावडा, वाशी नाका, प्रत्येक भागाची बातच न्यारी. महाद्वार रोडची खरेदी भारी, लक्ष्मीपुरी शाहूपुरी राजारामपुरी, बाजारपेठ फुलली लक्षतीर्थ कोटीतीर्थ, कपिलतीर्थने नगरीची शोभा वाढवली. नऊवारीचा मस्त कासोटा, भाव खाऊन जातो फेटा, रांगडी भाषा त्यातही ठसका, पण भाषेवर आमच्या जाऊ नका. MIDC Shirgaon Shiroli कागलची मोठी उलाढाल रोजची, गोकुळच्या दुधाने चवदार सुरुवात प्रत्येक घराची. संकटसमयी एकी आमची, मदतीसाठी धाव प्रत्येकाची, यारी जीवाला जीव देणारी, अजितरावांचे नाव घेते, जगात भारी आम्ही कोल्हापुरी, जगात भारी आम्ही कोल्हापुरी. मैत्रिणींनो, असा हा आमचा कोल्हापूरचा उखाणा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.